कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवणाऱ्या शाहू संयुक्त आघाडीचा संयुक्त जाहीरनामा आज अधिकृतरित्या जाहीर करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, आम आदमी पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या या आघाडीनं सत्ताधारी पक्षांच्या कारभारावर अंकुश ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. हा जाहीरनामा व्ही बी पाटील आणि आमचे संदीप देसाई यांच्या हस्ते प्रसिद्ध करण्यात आला आहे.
सत्ताधारी पक्षाच्या फसव्या घोषणा आणि मित्रपक्षांनी युती न केल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, आम आदमी पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी यांनी एकत्र येत शाहू आघाडीची स्थापना केली आहे. आज या शाहू आघाडीनं आपला संयुक्त जाहीरनामा जनतेसमोर मांडला. सत्ताधारी पक्षाच्या भूलथापांना नागरिकांनी बळी पडू नये, तसंच महापालिकेतील सत्ताधाऱ्यांवर प्रभावी अंकुश ठेवण्यासाठी शाहू आघाडी काम करेल, असं मत यावेळी व्ही बी पाटील यांनी व्यक्त केलं. तर आम आदमी पार्टीचे नेते संदीप देसाई यांनी शाहू आघाडी पाच वर्ष एकत्रितपणे काम करणार असून स्वच्छ आणि पारदर्शक कारभारासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. या जाहीरनामा प्रसिद्धीप्रसंगी अनिल घाटगे, आपचे प्रमोद दाभाडे आणि वंचितचे अरुण सोनवणे उपस्थित होते.